सांग.
हो, बरोबर.
कशामुळे काय?
आम्हाला ही साड्या नको आहे ते. आमची लेकरं बाळ कामाला नाही, ती नवरा दारुडा आहे, चार पोर आहे ती.
काका.
मला अजिबात मी ती साडी घेणार नाही.
हां.
आणि आमच्याकडे लाईट सुद्धा नाही. रस्ता रस्ता कच्चा केलेला आहे.
आमच्याकडे लाईट नाही, आमच्याकडे लाईट जागा नाही, लाईट नाही आमच्याकडे.
कचरा कचरा कुंडी नाही.
अंतर
आणि आमची सर्व मुलं,
लाडक्या बहिणीचं दीड हजार आहे तर पासष्ट वर्षाच्या पुढील का नाही तर आम्हाला
हसू नका.
आम्ही सग स- सर्वही महिला आहेत ना, सगळे घोडके वस्तीवर राहणारे आहोत.
साडी नको.
त्या महिलांना जाण्यासाठी कच्चा रस्ता आहे.
अंतर्गत रोड नाही.
गार्डन ती अं, पवार वस्तीपर्यंत रस्ता नाही, एकदम कच्चा आहे. आमची लहान मुलं शाळेला जाते सायकलवरनं घसरतात किंवा आमची सर्व जाणारी ते सुद्धा घसरतात.
आमची अख्खी वस्ती डेंगूने हे झाली.
आमच्या इथला एक व्यक्ती घसरलेला आहे तिथं. आणि लाईट नाही मेन म्हणजे, आणि आम्हाला कचरा कचरा कुंडी सुद्धा नाही.
पूर्ण अंधार असतो.
कचरा वालचंदनगरला न्यायला
ड्रेनेज नाही इथून इकडं.
आणि आम्ही तीन वेळा सरपंचाला फोन केलता की आम्हाला लाईट नाही, लाईट लावून द्या, तरी त्यांनी आमच्या क- कानडोळा मात्र केलेला आहे.
लागतो टाकाय.
करेक्ट करेक्ट ओके झालं.
काकू काकू.
बोलतो आता पुरी, तू बोल.
ओके मग. काकू मग.
लाडक्या बहिणीचं पासष्ट वर्षाच्या पुढे का पैसे नाही तर आम्ही सावत्र बहीण आहे का? आम्हाला साडी नको. आमच्या दारात साप निघत्या तर आठ दहा महिने झालं आम्ही लाईट बसवा म्हणून सांगितलं. शेवटी वायरमनाला पदरचा बल्ब आणून देतो म्हणलं तर वायरमन म्हणले की आमचा अधिकार नाही, तुम्ही सरपंचाला भेटा. सरपंच काय अजूनपर्यंत आलेले नाहीत आमच्याकडे. आम्हाला लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे. आमच्या मुलांना कामं नाही, ती कामसुद्धा पाहिजे. आम्ही कसं तरी अर्धी भाकरी खाऊन पोट भरतोय. आमचं आता ह्या कामासाठी आमचं कामाचं खाडं सुद्धा करून बसलोय.
रात्री आचारसंहिता असताना सुद्धा तुम्ही ह्या साड्या आणून दिल्या आणि मताचा म- साड्यांचा आमिष दाखवून तुम्ही मत मागताय आणि लोकांना हे म- आमिष दाखवून तुम्ही मत मागताय, पण विकास कुठे आहे? इथल्या आमच्या वस्तीवर रस्ते नाहीत, आमच्या इथल्या मुलांना काही कामं नाही, नोकरी नाही.
सर्विस नाही, काम नाही, धंदे नाही तर.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही दाखवलं ह्याच्यात घोडके वस्तीचा उल्लेखच नाही.
नावच नाही आपलं.
आणि तुम्ही काय विकास केलाय मग इथं?
काम केलं.
काहीच नाही. इथं विकासच केलेला नाही तुम्ही आणि फक्त नाव सांगितलं आणि इथल्या बायकांना आमिष दाखवून तुम्ही फक्त मतं गोळा करताय, बस, दुसरं काहीच नाही.
सुमित बोला.
सुमित बोला.
तुम्ही बोला.
आत्तापर्यंत एवढे दिवस झाले सरपंचाला सांगून देखील आपल्या घरा घोडके वस्तीमध्ये, दलित वस्तीमध्ये लाईटीचं प्रकरण केलेलं नाही. लाईट वर कितीतरी वर्षापासून बंद आहे, परंतु बरेच लोकांनी कंप्लेंट देऊन देखील त्यांनी आपल्या लाईटचं क लाईटवर लक्ष दिले नाही. आणि या ठिकाणी पाणी रस्त्यावर आहे, पाणी रस्त्यावर कपडे धुतात, त्याच्यात सगळी सोय केलेली नाही. या ठिकाणी कचरा कुंडी नाही, कचरा कुठे टाकायचा, कुणाच्या दारात टाकायचा, हा प्रश्न निर्माण होतो. तरी या ठिकाणी लक्ष द्यावं आणि जा वाटलेल्या साड्या आहेत त्या ठिकाणी ब- महिलांनी परत केलेल्या आहेत. त्या प महिलाच्या ब- साड्यांच्या बदल्यामध्ये आम्हाला विकास हवा आहे.
हम्म.